Poonam, हे काय?
तोरण आहे ते.
कुठे लावायचे?
डोक्याला. कुठे लावायचे सांगत होती आता, तोरण कुठे लावतात ते.
जाऊ दे, आता खोलून बघते, तू सांगत तर नाही कुठे लावायचे.
चांगले आहेत. डोक्याला लाव आणि फिर.
मुंडावळ्यासारखे
मुंडावळ्यासारखे डोक्याला लावून फिर. मस्त. लाव बघू, कसे दिसतात ते बघू.
हा. अच्छा नाही लगेगा रे.
तोरण कुठे लावतात?
दरवाजाला.
हा, मग कुठे लावायचे विचारलं, प्रश्नच आहे हा मोठा.
बरोबर नाही ना?
तुझ्या साईजचा आहे तो बरोबर. पण हे इकडे पण छान छान आहे.
मजा नाही येत.
काय घेते नीलम?
Shampoo.
Clinic plus shampoo घेते.
स्ट्रॉंग होते बाल.
स्ट्रॉंग होते हे बाल.
दिसत नाही ग मला.
हो. नाचो. नीलमची काही शॉपिंग संपत नाही आज. तिला लहान मुलांचे कपडे पण तिला होतील. हे बघा,
घेते मी त्यांच्यासाठी.
घे मग.
टोपी आहे ना. काही नको मला.
9 ते 10 वर्षाचा आहे, पण हे नीलमला होणार फिक्स. बघा साईज. तिला 9 ते 10 वर्षाच्या मुलांचे पण कपडे होतात. बघा, तुम्ही बघू शकता, ती तेच बघते आहे. बघा, ती तेच बघते, 9 ते 10 वर्षाच्या मुलांचे कपडे बघते तुझ्यासाठी.
माझ्या पोरीसाठी बघते ग मी.
चालेल, तुला पण चालतील मुलीचे कपडे तुझ्या.
आता तेच बाकी राहिले माझं.